नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. चेतना राजेंद्र सेवक यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल नाशिक आयडॉल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात नाशिक येथील चेतना राजेंद्र सेवक यांना नाशिक आयडॉल पुरस्कार जाहीर झाला. समाजसेवा या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसंच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर, शालिमार, नाशिक येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. चेतना राजेंद्र सेवक यांना नाशिक आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.